नाशिकरोड कारागृहामध्ये प्रशासनाच्या वतीनं बंदिवान कैदी आणि त्यांच्या नातलगांचा गळाभेटीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या आपल्या नातलगांना भेटून अनेकांना आपले अश्रू अनावर झाले. कारागृहामध्ये शिक्षा भोगणाऱ्या अनेकांना लहान मुले असून त्यांच्या या मुलांसाठी शालेय साहित्याचं वाटप कारागृह प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी लहान मुलांना आपल्या नातलगांच्या भेटीने बोलताना गहिवरून आले.
क्या बोले नाना?
नाना ने बोला अपना अच्छे से ख्याल रखना.
ख्याल रख बोला, पढ़ाई करने के लिए बोला, गिफ्ट दिया. क्या क्या गिफ्ट दिया?
चॉकलेट.
कोणाला भेटले आतमध्ये?
मी माझ्या वडिलांना भेटली. मला माझ्या वडिलांना भेटून खूप खूप छान वाटले. आणि ज्या ज्या मॅडमने मला त्यांना भेटायची संधी दिली त्यांचे खूप खूप आभार. मी 2-3 महिन्यानंतर भेटले. तर मी लहान होते तेव्हाच माझे वडील मला सोडून गेलेले.
काय बोलले तुला पप्पा? काय बोलले आतमध्ये?
काय नाही, या सर्वांचे खूप खूप आभार. माझ्या पप्पाला पण ते खुश ठेवतात त्याच्यासाठी.
पप्पा काय बोलले तुला? काय बोलले?
बोलले की मम्मी त्रास देऊ नको.
शाळेत जाते तू?
हो जाते. आता मी 6वीला गेले.
सांगितलं का पप्पांना मी शाळेत अभ्यास वगैरे काय बोलले?
हो.
अभ्यास करायचा.
बोलतात की नीट अभ्यास कर, शिकून मोठी हो. मी जेव्हा लहान होते तेव्हाच वडील मला सोडून गेलेले.
क्या क्या बोले वो?
क्या बोले तुझे?
क्या बोले?
क्या बोले अब्बा? नाही आता ती मूडमध्ये नाही.
रोना क्यों आया?
गेलो ते
तुला एखाद्या शालेय काहीतरी.
अच्छा, अभी मैं अब्बा को डांटू क्या तुझे? तेरे अब्बा को डांटू? कौन आया तेरे साथ? और बुरा लग रहा है अब्बा से तुझे? मैं आती है तेरे साथ. क्यों चिल्लाए अब्बा? ठीक है, मैं आती है. और क्या डांटू क्या अब्बा को? ठीक है, डांटूंगी. सामने से.
आज आमच्याकडे जे शिक्षाबंदी आहेत सर्व त्या शिक्षाबंद्यांची जी 18 वर्षाच्या आतील मुलं आहेत, त्यांची मुलं, त्यांची नात नातू यांच्यासाठी गळाभेटीच्या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. आणि यामध्ये त्या मुलांची खात्री करून, म्हणजे बंद्यांची आणि मुलांची खात्री करून आपण त्या मुलांना आतमध्ये घेतो. आतमध्ये घेतल्यानंतर जवळजवळ एक दिवसभर म्हणता येईल आपण की त्या मुलांना त्यांच्या आईवडिलांसोबत तो वेळ घालवता येतो. त्यामध्ये ते त्यांच्यासोबत जेवण वगैरे करतात, गप्पा गोष्टी करतात, थोडंसं खेळ वगैरे खेळतात. आणि त्यानंतर आम्ही हे जे शैक्षणिक इयर सुरू होणार आहे आणि त्यानिमित्तानं त्या बंद्यांच्या मुलांना त्यांचा वयोगट आणि शैक्षणिक वयोगट बघून त्यांच्यासाठी शालेय शैक्षणिक साहित्य हे देखील जेल प्रशासनाकडनं आपण देत आहोत. आणि हा गळाभेटीचा जो कार्यक्रम आहे, आमचे जे ADG साहेब आहेत अमिताभ गुप्ता यांच्या प्रेरणेने आणि आमचे जे IG आहेत आमच्या या Nashik विभागाचे IG doctor Supekar यांच्या मार्गदर्शनाने आज या ठिकाणी घेत आहोत आणि त्यासाठी त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.